नमस्कार. शेगाव निवासी संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांच्या पादुका सालाबादाप्रमाणे आमच्या घरी श्री मंदार भावे यांच्याकडे वेद वेदांत सोसायटीत येतात.
तिथलं तो अंग अंगारा असतो तो जातो दाताला, त्याला अंगारा लावलो जातो.
या पादुकांचं महात्म्य म्हणजे असं की गजानन महाराजांच्या पोथीत रजपूत महिलेच्या अंगावर खांब पडून त्यांची भूतबाधा गेली, तर त्यांच्या घरी भवानराव देशमुख यांच्या घरी या पादुका गजानन महाराज राहिलेले असताना त्यांनी स्वतः स्वहस्ते दिलेल्या आहेत.
वीस हां पी ए पोलीस पोलीसमध्ये आहे का? हो, मग प्रतिभाताई पाटलांकडे ते आता बाबांनी सांगितलं मला, मी हे होतो.
एकोणीसशे आठ साली दिलेल्या या काष्टाच्या पादुका आपण बघताय, यांचं दरवर्षी इथे आगमन होतं व त्यांचं पूजन होतं.
मग आता तू कुठे मुंबईला आहे कुठे आहे?
त्यांचे नातू श्री देशमुख काका हे या पादुका दरवर्षी आपल्याकडे घेऊन येतात. आता पुढची माहिती आपल्याला या पादुकांबद्दल देशमुख दादा देतील.
मी तीन चार दिवस मुंबईत होतो. संत गजानन महाराज शेगावचे एकोणीसशे आठ साली माझ्या आजोबाच्या काळात तीन दिवस मुक्कामी होते. त्यांनी ह्या स्वहस्ते माझ्या आजोबांना ह्या प्रसाद म्हणून ह्या पादुका दिलेल्या आहेत. आणि दोन हजार आठ पासून मी ह्या लोकांना दर्शनासाठी ह्या पादुका लोकांना मोकळ्या केल्या आहेत. या पादुकाचं महत्त्व लोकांचं म्हणणं असं आहे की एक वेळा श्रीकृष्णाने उद्धवाला पादुका दिल्या होत्या, एक वेळा रामाने भरताला दिले, एक वेळा म्हणजे कलियुगामध्ये महाराज स्वतः तीन दिवस येऊन माझ्या आजोबांना ह्या पादुका देतात. म्हणजे काहीतरी आमच्या घराण्याचं भाग्य असेल की ह्या आम्हाला आमच्या घरात मिळालेल्या आहेत. आणि मी दोन हजार आठ माझ्या तिसऱ्या पिढीत लोकांच्या आग्रहास्तव या दर्शनाला मोकळ्या केल्या आहेत. जय गजानन.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.